नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आवडत्या लाडक्या चॅनल पहा डॉट कॉम मध्ये. आता आपण चारधामची यात्रा करतोय. सगळं तर सगळा ग्रुप आपल्या सोबत आहे. चारधामची यात्रा आपण यमुनोत्रीचं दर्शन करून गंगोत्रीच्या दिशेने जातोय. उत्तर काशीमध्ये आपण थांबणार आहोत. जाताना आपल्याला खरं तर ही गाडी आपल्या सगळ्यांचं आकर्षण बनली. ही गाडी आहे बारामती ते महाराष्ट्र बारा ज्योतिर्लिंग यात्रा करतायत. दादा आपल्या सोबत आहेत. खरं तर त्यांना आम्ही सगळ्यांनी मिळून थांबवलंय. कशा पद्धतीने त्यांची ही संपूर्ण यात्रा आहे आपण त्यांच्या चर्चा करणार. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
खरं तर तुम्ही ही संपूर्ण यात्रा करताय, जरा सांगा आम्हाला कधी निघालेत, काय कसं तुमचं नियोजन आहे?
हर हर महादेव मित्रांनो, मी आहे स्वप्नील देवडे आणि मी पाच ऑगस्ट पाच सप्टेंबर रोजी ह्या यात्रेला सुरुवात केली. मी बा बारामती सुपा पुणे येथून निघालेलो आहे आणि मी ह्या यात्रेमध्ये बारा ज्योतिर्लिंग, भारतातील चारधाम, उत्तराखंडमधील चारधाम, नेपाळमधील पशुपतीनाथ मंदिर, तसेच भारताच्या पूर्व दिशेला असणारे आठ राज्य म्हणजेच सिक्कीम वगैरे ते आठ राज्य करून पूर्ण साऊथ साऊथ इंडिया फिरून आपण गोवा मार्गे आपण कोल्हापूरमधनं परत बारामतीकडे जाणार आहे. ह्या ट्रिपमध्ये आपले जवळपास साठ पेक्षाही जास्त दिवस प्रवास होणार आहे आणि ह्या ट्रिपमध्ये आपण अठरा हजार किलोमीटर कव्हर करून सव्वीस राज्यांमधनं प्रवास करणार आहे. तर तुम्हालाही माझा हा प्रवास पाहायचा असेल तर तुम्ही स्वप्नील देवडे एकशे बारा म्हणून इंस्टाग्राम I D आहे, त्याला तुम्ही फॉलो करू शकताय आणि तिथं तुम्हाला माझा संपूर्ण प्रवास पाहायला भेटेल. आतापर्यंत सोळा दिवसाचा जो प्रवास झालाय मी ते तिथं टाकलेला आहे आणि युट्यूबवर पण टाकलेला आहे. तर तुम्ही इंस्टाग्रामवर गेला तर तिथं युट्यूबची तुम्हाला लिंक भेटून जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. ह्या सरांच्या चॅनलला पण फॉलो करा, सबस्क्राईब करा. चला, हर हर महादेव,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.
नक्कीच खरं तर सरांचा अतिशय सुंदर प्रवास आहे. आपण पुढच्या प्रवासात निघालोय. सरांनी त्यांचा जो I D सांगितला त्याला नक्की फॉलो करा, सरांनाही फॉलो करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा फक्त पहा डॉट कॉम. धन्यवाद.